धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितुके कुत्ते, मारोनी घालावे परते, देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही. देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुख बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायासी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
विश्व हिंदू परिषद बजरंग दल दुर्गावाहिनी खेड आंबेगाव जुन्नर शिरूर तालुका यांच्या विद्यमाने धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले यांच्या तेराव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त खेड, आंबेगाव, जुन्नर आणि शिरूर तालुक्यात रक्तदानाचा महायज्ञ आपण आयोजित केला होता. तेराव्या वर्षी सुमारे एकवीस ठिकाणी आपण हा रक्तदानाचा महायज्ञ आपण आयोजित केला होता. काल पा कालपर्यंत सुमारे साडे अठराशे बॅग हे रक्त संकलित झालेलं आहे आणि आज आत्ता दोन वाजेपर्यंत मंचरमध्ये साडेनऊशे प्लस हे रक्तदान या ठिकाणी झालेलं आहे. यावर्षी सगळे रेकॉर्ड विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून तुटतील आणि सुमारे तीन हजार बॅग रक्त संकलित आज आपल्या या ठिकाणी होतील. पुणे जिल्ह्यात बजरंग दल ही एकमेव संघटना ठरेल की जिने तीन हजार बॅग रक्त संकलित केले आहे आणि ह्या रक्तां रक्त संकलित झाल्यानंतरनं गरजू व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचं काम देखील विश्व हिंदू परिषद बजरंग दल जोमाने करतंय. गेल्या अनेक वर्षापासून आपण हा महारक्तदानाचा सगळा यज्ञ आपण मांडलेला आहे आणि इथून पुढं पुढच्या काळात देखील उत्तरोत्तर हे कार्य असंच वाढत जाईल. रक्तदाते रक्तदान करतात आणि समाजाप्रती असणारी आपली जबाबदारी या ठिकाणी पार पाडतात. धन्यवाद.